शहापूर कुणबी महोत्सव सलग साजरा करण्याचा निर्णय दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी कुणबी महोत्सव समिती आयोजित स्नेहभोजन व बैठकीत घेण्यात आला आहे. सन 2019 पासून कुणबी समाज सेवा संस्था शहापूर तालुका यांच्या वतीने कोरोनामुळे रद्द करण्यात आलेला कार्यक्रम वगळता सलग 3 वर्षे शहापूर कुणबी महोत्सव साजरा करण्याचे कार्य संस्थेने पार पाडले आहे. विशेष म्हणजे समाजावर कोणताही आर्थिक भार न टाकता अवास्तव अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवून महोत्सव पार पाडण्याचा संस्थेने सदैव प्रयत्न केला आहे. येणाऱ्या डिसेंबर अखेरीस अथवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात शहापूर कुणबी महोत्सव साजरा होणार आहे. मागील काही वर्षांपासून राजकीय वातावरण काहीसे अनिश्चित व गढूळ झाल्याने समितीने राजकीय अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर शांततेत कार्यक्रम पार पाडण्याचा प्रयत्न केला आहे. सध्या सर्व वातावरण स्थिरस्थावर होत आहे, त्यामुळे येणाऱ्या कार्यक्रमात सर्व सामाजिक पदाधिकारी, सर्व पक्षीय नेते, नवनिर्वाचित पदाधिकारी, प्रबोधनपर व मनोरंजनात्मक कार्यक्रम साजरे करण्याचे ठरले आहे. याबाबत लवकरच सर्व सहकाऱ्यांसह पत्रकार परिषद घेण्यात येऊन माहिती देणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष श्री किरण सोकांडे यांनी सांगितले. स्नेहभोजन मीटिंग प्रसंगी संस्थेचे खजिनदार रामकृष्ण निश्चिते, पूनमताई चंदे, कुणबी सेवा संस्था शहापूर तालुका महिला उपाध्यक्षा पुष्पावहिनी सपाट, कविता वहिनी कोर, युवाध्यक्ष वेदांत चौधरी यांच्यासह दीपाली भेरे, कोमल सोकांडे, कांचन पांढरे, दीपाली चौधरी, निकिता पांढरे तसेच शहापूर कुणबी महोत्सव दरम्यान सुरक्षा व्यवस्थेची चोख जबाबदारी पार पडणारे संस्थेचे पदाधिकारी जगदीश भेरे, विजय मांजे, किरण चंदे, गणेश चंदे, नितीन पडवळ, सुमित फरडे, पंकज धनगर, दिनेश चंदे, मयूर देसले, सचिन बांगर, मंदार गोतरणे आणि सर्व सहकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.